ओम नमो नारायणाय. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. आज आपण श्रीपाद श्रीवल्लभांचे विरोधी भक्ती करणाऱ्या नरसावधानींची कथा ऐकूया. श्रीपाद श्रीवल्लभ हे साक्षात दत्तप्रभूच असल्यामुळे अगदी जन्मल्यापासूनच दिव्य अशा लीला करत होते. त्यांनी कुठेही वेद शिकले नव्हते, त्यांना कोणी गुरु नव्हते, पण ते आठ दहा महिन्यांचे असल्यापासूनच त्यांचे आजोबा बापनार्यांबरोबर पंडित परिषदेस जात असत. पीठिकापुरात श्रीपादांना दत्तावतार समजणारी जशी मंडळी होती तशीच त्यांना विरोध करणारीही माणसं बरीच होती. नरसावधानी नावाचे पंडित त्या विरोधकांपैकीच एक होते. ते म्हणत, पादगया म्हणजे पीठापूर हे पितृदेवतांचे प्रधान स्थान आहे, त्यामुळे कोणत्या तरी पंडिताचा आत्मा श्रीपादांच्या शरीरात वास करून अगम्य अशा लीला करून घेत आहे. नरसावधानी विद्वान होते, पण पापाचे गाठोडे गो गो डोक्यावर वाहणारे ब्राह्मण होते. ते त्यांच्या घरी राजगिऱ्याची भाजी पिकवीत असत, पण कोणाकडून विशेष काही काम करून घ्यायचे असेल तरच ती भाजी ते त्याला देत असत. एकदा श्रीपादांनी नरसावधानींच्या घरचीच राजगिऱ्याची भाजी जेवणात पाहिजे असा हट्ट धरला, पण ते अवघड होते. तेव्हा आजोबा म्हणाले, श्रीपादा, मी उद्या तुला त्यांच्याकडे घेऊन जाईन, तू स्वतः त्यांना भाजी माग, पण त्यांनी नाही दिली तर परत मात्र हट्ट करू नकोस. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी आजोबा श्रीपादांना कडेवर घेऊन नरसावधानींकडे गेले. त्यावेळी नरसावधानी अंगणातच बसले होते. आजोबा म्हणाले, श्रीपादा, नरसावधानी आजोबांना नमस्कार कर, मोठ्यांना नमस्कार करून आशीर्वाद घ्यावे. श्रीपादांनी मात्र अत्यंत तीक्ष्ण नजरेने नरसावधानींकडे पाहिले व दोन हात जोडून नमस्कार केला. तेव्हा अचानक त्यांच्या पाठीवर रुळणारी त्यांच्या मस्तकावरची शिखा म्हणजे शेंडी खाली गळून पडली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजोबा, नरसावधानी आजोबांची अत्यंत प्रिय शिखा गळून पडली, आता त्यांच्याकडे भाजी मागणं योग्य होणार नाही, नाही का? तरी चला आता आता आपण घरी जाऊया. श्रीपादांच्या नमस्कारामुळे झालेले नुकसान नरसावधानींच्या लक्षात आले. ते ध्यानाला बसले तेव्हा त्यांच्या शरीरातून एक तेजोवलय बाहेर पडले. त्या तेजपुंज आकृतीला नरसावधानींनी तू कोण आहेस असे विचारले.
तेव्हा ती तेजाची आकृती म्हणाली, मी तुझ्यातले पुण्य शरीर आहे. तुझ्या शिखेवरच्या आणि राजगिऱ्याच्या भाजीवरच्या प्रेमाचा एक लक्षांश प्रेम जरी तू श्रीपादांविषयी दाखवले असते तरी तुझे कल्याण झाले असते. पण आता ती संधी गेली. साक्षात दत्तात्रेयांनी तुझे दारिद्र्य हरण करण्यासाठी शाकदान मागितले होते, पण तुला ते देता आले नाही. आता तू दरिद्री होशील. श्रीपादांच्या पुढच्या नरसिंह अवतारात ते पुन्हा तुला शाकदान मागायला येतील, तेव्हा मी पुन्हा तुझ्यात प्रवेश करीन, तेव्हा तू त्यांना प्रेमाने भिक्षा वाढशील, त्यामुळे तुझे ऐश्वर तुला परत मिळेल. पण तोपर्यंत मात्र तुला आता दारिद्र्य भोगावे लागेल. श्रीपादांनी केलेला नमस्कार तो तुला नव्हता, तर तो मला होता. त्यांच्याच आज्ञेनुसार मी आता त्यांच्या शरीरात लीन होत आहे. गुरुचरित्रातल्या अठराव्या अध्यायात ज्या ब्राह्मणाच्या दारातला घेवड्याच्या शेंगाचा वेल महाराजांनी उपटून टाकला असा उल्लेख आहे, तो ब्राह्मण म्हणजेच पूर्वजन्मीचे नरसावधानी. पुढे नरसावधानी दरिद्री झाले. लोक त्यांचा अनादर करू लागले. त्यांना ध्यानाने प्राप्त झालेल्या त्यांच्या शक्ती हळूहळू कमी झाल्या. त्याच काळात पीठिकापुरातल्या स्वयंभू दत्तात्रेयांच्या मूर्तीची चोरी झाली. तो आळही नरसावधानींवर आला. एक दिवस त्यांच्या आईचे श्राद्ध होते. ब्राह्मण जेवले होते, पण इतरांची जेवणे व्हायची होती. तेव्हा त्यांच्या दारात बांधलेल्या वांज गायीने दावण तोडून घरात प्रवेश केला आणि श्राद्धाचे सर्व अन्न, वडे वगैरे सर्व खाऊन टाकले. त्याचवेळी बालक श्रीपादांच्या हट्टापायी त्यांचे वडील राजशर्मा त्यांना नरसावधानींच्या घरी घेऊन आले. तेव्हा त्या गायीने श्रीपादांना तीन प्रदक्षिणा घालून त्यांच्या पायावर डोके ठेवून प्राण सोडला. ते पाहून लोक आश्चर्यचकित झाले. ह्या सर्व प्रकाराने नरसावधानींची प्रकृती क्षीण होत जाऊन त्यांना एक दुर्धर रोग झाला व त्यातच त्यांचा अंत झाला. नरसावधानींच्या कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी श्रीपाद आणि राजशर्मा जेव्हा त्यांच्या घरी आले तेव्हा त्यांच्या पत्नीने त्यांना सौभाग्याचे दान मागितले. लोण्यासारख्या मृदू हृदयाच्या श्रीपादांनी त्या मातेचे अश्रू पुसले.
शेवटी जेव्हा त्यांचा मुलगा त्यांना अग्नी द्यायला लागला होता तेव्हा श्रीपादांच्या नयनातून दोन थेंब बाहेर पडले आणि मेघगर्जनेसारख्या आवाजात श्रीपाद म्हणाले, आहा, मृत पित्याला अग्नी देणारे पुत्र तर पाहिले, परंतु जिवंत पित्यास अग्नी देणारा पुत्र आजच पाहिला. असे म्हणून श्रीपादांनी चितेवर असलेल्या नरसावधानींच्या भ्रूमध्यावर अंगोष्ठांनी स्पर्श केला. त्या दिव्य स्पर्शाने त्यांच्या अंगात चैतन्य निर्माण होऊन ते चितेवरून खाली उतरले. त्यांनी श्रीपादांना साष्टांग नमस्कार करून सर्व लोकांबरोबर ते घरी परत गेले. श्रीपादांच्या दिव्य स्पर्शाने नरसावधानींना भविष्यातल्या अनेक घटना दिसू लागल्या. त्यांच्या घरातली मृत झालेली वांज गाय त्यांची मागच्या जन्मीची आई होती. त्यांच्या घरचा बैल त्यांचे वडील होते. त्या गायीने मरताना श्रीपादांना तिचे दूध पिण्याची विनंती केली होती. त्यावेळी पुढच्या जन्मी ती जेव्हा वांज म्हैस म्हणून जन्माला येईल तेव्हा नरसिंह सरस्वती अवतारात ते तिचे दुग्धपान करतील असे श्रीपादांनी गायीला दिलेले वचन त्यांना समजले. ज्या तांत्रिकाने नरसावधानींवर स्वयंभू दत्तात्रेयांच्या मूर्तीच्या चोरीचा आरोप घेतला होता तो लवकरच मृत्यू पावेल आणि ब्रह्मराक्षसाच्या योनीत जन्म घेईल. तेव्हा यतिरूपात असलेल्या दत्तात्रेयांचा त्याच्यावर अनुग्रह होईल. तसेच पुढच्या जन्मी यतिरूपाने श्रीपाद प्रभू त्यांच्याकडून भाजीची भिक्षा स्वीकारून त्या भाजीचा वेल स्वहस्ते नष्ट करतील व त्याच्या मुळाशी असलेला सोन्याच्या मोहरांचा हंडा त्यांना देतील. ही भविष्यवार्ताही नरसावधानींना समजली. पुढे ह्या नरसावधानींच्या देवघरात प्रगट होऊन एक वर्षाच्या बालक श्रीपादाने सृष्टीच्या कालचक्राचे वर्णन करून त्यांच्या अनेक प्रश्नांना उत्तरे दिली आणि श्रीपाद हे दत्तप्रभूच आहेत याची साक्ष नरसावधानींना पटवून दिली. दत्तप्रभू हे स्मर्तुर्ग्रामी असल्यामुळे कोणत्याही कारणाने त्यांचे केलेले स्मरण त्यांची कृपा संपादन करून त्यांना यायला भाग पाडते. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.